Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा. तर आपण आज बनवणार आहोत बटाटा भजी. तर बटाटा भजीसाठी मी काय काय घेतलेले आहे तुम्हाला ते दाखवते. अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. तर हे बघा, बटाटा भजीसाठी काय काय घेतलेलं आहे मी. तर हे बघा, एक वाटी बेसन आहे, त्याच्यामध्ये एक चम्मच लाल मिरची पावडर, हळदी आणि चवीनुसार मीठ घेतले. इथं बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे आणि इकडं 3 बटाटे मी छान असे मस्त धुवून काप करून घेतलेत. आणि इकडे बघा, हे जे मिरचीचा ठेचा काढून घेतलेला आहे मी थोडासा एक चम्मच, कारण ही मिरची जी आहे खूप तिखट नाही आहे पण चवीला छान लागते. याच्यात काहीच नाही आहे, फक्त मिरची आहे, लसूण वगैरे काही नाही. आता आपल्याला हे जे सर्व आहे एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी कोथिंबीर वगैरे घालून घेते याच्यामध्ये. आणि हे जे बेसन आहे ते आपल्याला हाताने फेटून घ्यायचं आहे. तर हे बेसन जे आहे हे मस्तपैकी आपल्याला असं मिक्स करून हाताने फेटून घ्यायचं आहे. फेटण्यासाठी आता भरपूर काही काही निघलेलं आहे, पण जी हाताची चव आहे ती हाताची चव असते, एकदम बेस्ट चव असते हाताने, आणि हाताने छान फेटल्या जाते. तर आता मी पाणी घेते आणि फेटून घेऊ आता आपण. तर हे बघा, मस्त मिक्स करून घेणार आहे मी आता सर्वात पहिले. याच्यामध्ये चवीनुसार मीठ वगैरे सगळं घातलेलं आहे मी. एकदम भन्नाट लागतात अशी भजी खायला आणि अधूनमधून तर खूप छान लागतात, कधीतरी 15-20 दिवसामध्ये एकदा केल्याच्यानंतर. आता मस्त हाताने फेटून घेते मी याला. थोडं थोडं पाणी घालून फेटायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी तिखट बनवणार आहे मी भजी, कारण तिखट भजी खायला छान लागतात मस्त एकदम. लहान मुलांसाठी करायचे असेल तर तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं, कारण लहान मुलं शक्यतो तिखट खात नाही. आणि हे बघा, छान असं फेटून घेते मी याला. हिरवं वाटण म्हणजे हिरवी मिरची आणि लाल मिरची मी दोन्ही मिक्स केलेली आहे याच्यामध्ये. एका याच्यातच नाही केलं, शक्यतो म्हणजे छान लागतं दोन्ही पण मिक्स असलं तर खायला. आणि हा जो बटाटा मी काप केलेला आहे तो मी 15 ते 20 मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवला होता. म्हणजे जे बटाट्याला चव येते छान अशी, मीठ त्याच्यामध्ये थोडंसं जाते भिजू घातल्याच्या नंतर. नाहीतर बटाटा भज्यामध्ये तर भजी केली आपण, बटाट्याची भजी केली तर बटाटा भजी थोडीशी फिक्कट लागते खायला. त्याच्यामुळे 15 ते 20 मिनटं बटाटा म्हणजे 10 मिनटं जरी घातलं तर चालेल तुम्ही. 10 मिनटात मस्त असा छान मिठाच्या पाण्यामध्ये भिजायला घालायचा. आणि हे जेव्हा ह्या मिक्स केलेलं आहे मी बेसन, तर याच्यामध्ये मी थोडंसं म्हणजे खायचा सोडा घातलेला आहे, इनो, म्हणजे चिमूटभर इनो घातलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जे बटाट्याचे काप आहेत ते मस्त मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला दाखवते मी कसं. आणि हे बघा, खूप पतलंही नाही आणि खूप जाड पण नाही, म्हणजे असे मस्त छान असे बटाट्याचे काप जे आहेत छान असे याच्यामध्ये भिजले जातील असं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे याचं. आता हे जे बॅटर आहे मस्त छान फेटून घेतलेलं आहे मी. आता आपण याच्यामध्ये जे बटाट्याचे काप आहेत ते पूर्ण घालून घेऊ. तर हे बघा, कढईत मी गरम करायला तेल ठेवलं होतं. आपण मस्त तेल गरम झाले का बघायचं आहे आता. आणि याच्यामध्ये जे काप केलेले होते मस्त याच्यामध्ये मी बॅटरमध्ये मिक्स केलेले आहेत. आता आपण ते छान सोडू याच्यामध्ये. तेल थोडंसं गरम झालं आहे. तेल गरम आहे की नाही बघायचं असेल तर थोडंसं असं याचं ते बॅटर जे आहे ते सोडून बघायचं. ते असं छान फुललं वरती आलं की समजून घ्यायचं की तेल छान गरम झालं आहे म्हणून. आता हे जे बटाट्याचे काप आहेत एक एक करून सोडू आपण याच्यामध्ये. खूप मस्त लागतात बटाटा भजी खायला. आणि कमी गॅसवर फ्राय करायचे आपल्याला, हे तळून घ्यायचे मस्त असे. हे बघा छान फुलायला लागलेत आता मस्त असे, फार असे क्रंची क्रंची छान भाजून घ्यायचेत आपल्याला, तळून घ्यायचे ते. जो शब्द येईल का तो जातोय भाजून तळून. <laughs> तर हे बघा एका साईडनं छान अशी फ्राय झाली ती वडे. आता बटाटा भजी मस्त. आता आपण साईडनं हे करून घेऊ, त्याला पलटून घेऊ आणि स्लो गॅसवर भाजून तळून घ्यायचे ते, म्हणजे छान आतमध्येपर्यंत असे बटाटा पण छान शिजला पण जातो आणि चवीला पण छान लागतात हे खायला. बघा मस्त छान असा कलर आला आहे एकदम छान. खायला तर विचारूच नका, भन्नाट लागतात खायला मस्त. आणि अशी जर भजी खायची असतील, एन्जॉय करायचं असेल तर पावसाळ्यामध्ये भारी लागतात हे खायला. तर हे बघा छान असं कमी गॅसवर छान भाजण्यात आले आता मस्त क्रंची क्रंची झालेत. अगदी हॉटेलसारखे घरीच बनवता येतात आपल्याला, बाहेरून आणायची गरज पडत नाही जर घरी बनवायचे शौकीन असताना तर. मस्त झालेत. आता थोडंसं फुल गॅस करणार आहे मी 2 मिनटं. आणि आता हे बघा छान असे काढून घेऊ आपण वरती. कलर कसा छान आला आहे आणि भाजण्यात पण किती सुंदर आले तर वाव. आता याला एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप क्रंची झालेत अगदी मस्त. तर हे बघू शकता मी बटाटावडी मस्त काढून घेतली आणि इकडे शेजवान चटणी आहे. तर हे बघा शेजवान चटणी घेतली बटाटेवड्यासोबत खायला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घ्या. आणि इकडे छान मिरच्या तळून घेतल्यात, तर तुम्ही बघू शकता अलगद तुटतोय बटाटावडा. बघा मस्त असा छान. कोणाला आवडतात असे मस्त बटाटे भजी खायला तर या मग. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला तर विसरू नका कशी झाली म्हणून बटाटेवडी. Thank you.